मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा गट क्रमांक 19मध्ये पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, रुस्तुमे हिंद माहिब्या हा सुद्धा सातव्या गटात पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे. हा माहिब्या शिरसटवाडीच्या बायजेवर पळला आणि सेमीसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मागडे यांचा सुंदर हा 20व्या गटात पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे. हा सुंदर माळशिरसच्या प्रधान बरोबर पळाला आणि सेमीसाठी पात्र झालेला आहे. दादा, नाव सांग.
प्रणव शिंदे.
गाव कुठलं आपलं?
उरुळी देवाची, पुणे.
आज सोन्या कुणावर पळालाय काय?
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या.
कितव्या गटात?
18, 19व्या गटात.
19व्या गटात.
हां.
मित्रांनो, देवाजी यांचा सोन्या 2211 हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या यासोबत कितव्या गटात?
18, 19व्या गटात गटपास.
19व्या गटात. आणि ड्रायव्हर कोण? विठ्ठल ड्रायव्हर.
हा, विठ्ठल ड्रायव्हर बोतकर.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
आवर्जून बोलवून घेतलं तुम्ही, काय विषय आहे?
काय पिस्टन आलता आज आपला पळायला.
बर बर नवीन खरेदी काय?
हा, नवीन खरेदी.
कुठली खरेदी दादा?
ही संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
हा.
बर बर आणि आज कोणाबरोबर पळाला?
आज यांचा सांडू मिस्त्री यांचा लाडू आहे, लक्षा.
लक्ष बरोबर पळाला. मित्रांनो, लक्ष आणि हाच तो पिस्टन आहे ज्याची मैदानामध्ये जबरदस्त चर्चा झाली. तुमचं गाव कुठलं?
आम्ही तासगाव.
तासगाव सांगली.
हा.
आला कस काय साथ जुळला? बैल छत्रपती संभाजीनगरचा, मालक तासगावचा आणि इकडे ड्रायव्हर बघा. ड्रायव्हर कुठला?
ड्रायव्हर म्हणजे तेच मालक आहे.
तेच मालक आहेत ना? बरं, अजून काय सांगाल पिस्टनच्या विषयी, काय सांगाल?
पिस्टनच्या विषयी आता जास्त सोमाभावनाच माहित आमच्यापेक्षा जास्त सोमाभावकडे असतं.
सोमा कस काय तुमच्या मेळ्यात आला?
जरा रिलेशन घरचं आहे ते.
बर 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 सगळं नियोजन आता कसं काय करतो?
सोमाभाऊ बघते.
सोमा भाऊ होते आपल्यावर. सोमा भाऊ, काय सांगाल, कसं काय गाडी पळाली आज?
गाडी आज सुंदर अशी गाडी पडली.
मित्रांनो, ही सेमीफायनल साठी पात्र पहिले, त्याच्यामध्ये ही मुलाखत आपण ऍड करतोय. सोमाभाऊ म्हणला पिस्टनची लय हे घ्या तो पिस्टनचं मुलाखत, मग घेतोय पिस्टनची मुलाखत. तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली आणि चर्चा खूप झाली आणि मला आता थोडीशी माहिती पण मिळाली काय बरेच जण पाहायला आली होती.
हा, पिस्टनला.
पिस्टनला काय काय म्हणा?
हा. आज दोन मागणी पिस्टनला झाली आज मैदानात.
पिस्टनला परत दोन दोन मागणी.
दोन मागणी झाल्यात, किशोर भाऊकडं आणि माझ्याकडे माणसं आली होती.
बर बर आणि पब्लिक पण लय जमलं होतं बघायला.
दोन मागणी झाल्यात पण आता. हा, पब्लिक पण चांगलं जमलं होतं पिस्टनला बघायसाठी.
मित्रांनो, हे पिस्टन आहे छत्रपती संभाजीनगरचा. सोमा तुमच्याकडेच नियोजन आहे?
हा, माझ्याकडे नियोजन आहे. वासरू पण वासरू माझ्याकडेच आहे, माझ्या दावणीला.
राहायला कुठे आता? घरीच आहे का गोठ्यावर?
हो.
सोमा भाऊकडे आहे मित्रांनो घरी गोट्यावरती. चला, तुम्हाला शुभेच्छा सेमी साठी.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज देवाला आणले?
हो, देवा लक्ष दोन्ही बँडीत घरचा साज.
घरचा कोण कोणावर पडले काय आज?
लक्षासोबत सोमा ड्रायव्हर तरडकर यांचा पिस्टन आहे.
आणि देवाबरोबर?
देवासोबत राणा भोकरचा.
भोकरचा राणा. आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर किशोर भाऊ.
दोन्ही पण
संभाजीनगर, दोन्ही गाडी.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
माऊली तोंडे.
गाव?
बीडवरून आलो सर.
एवढा लांबचा प्रवास कसं काय?
काय असं चालतो बैल घेऊन.
कोणाला आणलंय काय आज?
आदत किंग बजरंगला आणलंय.
बजरंग.
हा.
बजरंग कुणावर पळलाय आज?
साताऱ्याच्या सुंदर सोबत पाळा.
सातारचे सुंदर.
हा.
ड्रायव्हर कोण होता आपला?
देवा ड्रायव्हर माळशिरसकर.
माळशिरस. 23व्या गटात गाडी पळून सेमीसाठी पात्र झालं.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
वैभव तानाजी शिंदे.
गाव आपलं?
जाधववाडी.
आज कोणाला आणलेलं काय?
जलवा आणि रायफल, नाशिकवाल्यांचा.
जलवा आणि रायफल 13व्या गटात पळला.
13व्या गटात.
ड्रायव्हर कोण होतं गाडीचा आज?
गाडीचा ड्रायव्हर किरण शिंदे.
किरण शिंदे.
बांबुर्डीकर.
बांबुर्डे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. दादा, नाव सांग.
शुभम चव्हाण.
गाव आपलं?
गंगोती, गंगोती.
आज कुणाला आणलेलं काय?
निशानला.
कुणावर?
निशान.
निशानला आणलंय का? कितव्या गटात पळलाय काय?
34.
कोणावर पळलाय का?
चॉकलेट.
चॉकलेट कुठल्या गावचा?
काय माहिती.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हां, धन्यवाद.
नाव सांगा.
नाव सांग.
तुमचं नाव सांगा.
विशाल जिमल.
गाव आपलं?
गंगोते.
कुठं आलं ते?
हे मसोड बसे.
मसोडपाशी. आज कुणाला आणलेलं काय?
बारके बायला आणला होता.
नाव काय आहे त्याचं?
बारके बाय.
बारक्या बाय.
हा.
आणि कुणावर पळलाय तो?
आमच्याच गावाला आहे, बेवऱ्या म्हणून.
बेवरे.
हा.
किती गटात काय?
39.
39.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
दादा, नाव सांगा तुमचं.
माझं विजय मदने, महिमनगड.
महिमानगड. आज कोणा कोणाला आणलं काय?
हा आपला बैल आहे, हॉटेल प्रथमेश बिरबार पळस मंडळ लक्ष म्हणून बैल आहे.
कोणावर पळलाय आज?
आज पिस्टन म्हणून वासरू आहे एक पुण्याचं.
पुण्याचं.
त्याच्याबरोबर नियोजन झालेलं आहे.
कितव्या गटात पळलाय काय?
16मध्ये पळालो.
16 मध्ये पळून सेमीसाठी पात्र.
हा, सेमीसाठी पात्र.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
बाजीराव महादेव तेलंगे, कचरेवाडी.
कचरेवाडी. आज कोणाला आणलेलं काय?
बाब्या आणलाय आज.
हा?
बाब्या, बाब्या.
बाब्या. बाब्या कोणावर पळलाय?
ज्या नाशिकवाल्या वासुराय.
नाव काय वासरूचं?
बटवायझर.
गटवायझर.
हा.
16व्या गटात पळलाय.
हा, 16व्या गटात, 10व्या गटात पळालोय.
दहाव्या.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
नारायण मस्कर.
आज चिके कोणावर पळलाय?
अर्जुन बरोबर.
कितव्या गटात काय?
पहिल्या गटात.
पहिल्या गटात. आणि आपल्या गाडीचे ड्रायव्हर कोण होते काय?
गाडी ड्रायव्हर बबुल चाचा.
बबलू चाचा. शुभेच्छा तुम्हाला सेमी साठी.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
सत्यजित बोडरे.
गाव आपलं?
दारपुडी.
गारपुडी.
हा.
आज कोणाला आणलेलं काय?
सरजा.
कुठल्या खारपुडी?
दारपुडी.
दारपुडीचा.
हा.
कोणावर पळलाय?
इथला शिव आहे.
माळशिरसचा.
हा.
कितव्या गटात?
24.
24व्या गटात सेमीसाठी पात्र झालेला आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर हा गट क्रमांक 14मध्ये जराच्या बावऱ्याबरोबर पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे. दादा, नाव सांग.
सायराज पाटील, अमृतवाडी.
अमृतवाडी, तालुका?
वाई.
वाईवर आलाय का?
हा.
आज कुणाला आणलेलं काय?
पिस्तूल आणला होता.
पिट्टू?
पिस्तूल.
पिस्तूल.
हा.
कोणावर पळलाय पिस्तूल?
आज ते साखरवाडीचा हिंदकेसरी पिंट्यावर पळाला.
हिंद केसरी पिंट्यावर पळाला. कितव्या गटात काय?
दुसऱ्या गटात प्रशांत ड्रायव्हरनं नियोजन केलं होतं.
प्रशांत ड्रायव्हरनं.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनल.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
शेखर येळी.
गाव आपलं?
पाडेगाव.
आज कुणाला आणलेलं काय?
आज सोन्याला.
पाडेगावचं सोन्या.
हा.
किती वेळा गटात पळलाय?
33, 33.
कोणावर पळलाय काय? दैवडीचा हरणे. ड्रायव्हर कोण होता आज आपलं? अण्णा, नमस्कार.
नमस्कार.
आज कोणकोणती बैल आणलेली काय?
माहिबी आणि बायज्या.
माहिबे कोणावर पळलाय?
इथल्या सावकारबर.
कितव्या गटात?
18व्या.
आणि दुसरा बैल आपला?
बायज्या पळाला सातव्या गटात मोठ्या माहिब्यावर.
मोठ्या मैदान.
रे सदा मास्तर.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जावेद भैया तांबे यांचा सर्जा हा गट क्रमांक 15मध्ये पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे. दादा, नाव सांगा.
प्रमोद नवनाथ गारळे.
गाव कुठलं?
गारळेवाडी.
आज कुणाला आणलेलं काय?
आज आपला सर्जा घरचा आहे.
घरचं सर्जा आहे का? 14व्या गटात पळलाय.
हो, 14व्या गटात पळाला.
कोणावर?
ते निनामच्या सुंदरपर.
जीवन ड्रायव्हर.
हा, जीवन ड्रायव्हरच्या सुंदरपर पळाला.
आणि ड्रायव्हर कोण होता आपले?
बबलू चाचा.
चाचा.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, पाडेगावचा मार्तंड 35व्या गटात शिरवळच्या रामाशेट बरोबर पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे. दादा, आज कुणाला आणलंय?
मार्तंड.
मार्तंड कुणावर पळलाय, कितव्या गटात?
रामाबर पळलाय शिरवळच्या 35व्या गटात.
35व्या गटात. आणि ड्रायव्हर कोण होता आज?
आप्पा ड्रायव्हर कारुंडे.
आप्पा ड्रायव्हर कारुंडे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
दादा, नाव आपलं?
माझं नाव अभिजित नवनाथ गौंड. बैल RK Gaund साहेब गुणावर त्यांचा.
24व्या गटात गटपास आहे.
24व्या गटात गटपास.
कोणावर पडलाय काय?
ही नकऱ्या आहे, नाशिक एक्सप्रेस नकऱ्या, किरण आंधळे.
किरण आंधळे, नाशिक आमचा नखरे.
आणि ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर रामसवाडे.
सोन्या ड्रायव्हर.
रामसवाडे.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो हो, thank you.